अमेरिकेच्या आयात शुल्क धोरणांबद्दल हल्ली खूप ऐकायला मिळतंय आणि हे सगळं म्हणजे थोडं गुंतागुंतीचं वाटू शकतं, नाही का? वेगवेगळे दर, नियम जे बदलत राहतात.
हो, अगदी. म्हणूनच आज आपण जरा यात खोलवर जाणार आहोत. अमेरिका आणि तिचे जे प्रमुख जागतिक भागीदार आहेत, चीन, भारत, रशिया, ब्राझील यांच्यातले सध्याचे आयात शुल्क संबंध कसे आहेत यावर आपण लक्ष केंद्रित करूया.
आणि यामध्ये BRICS किंवा SCO सारखे गट काय भूमिका बजावतात हेही महत्वाचं आहे, बरोबर?
नक्कीच, तेही पाहू. आणि हो, या चर्चेसाठी आपण सरकारी दस्तऐवज आणि काही तज्ज्ञांचे अहवाल वापरतो आहोत, म्हणजे माहिती खात्रीशीर आहे.
उत्तम. चला तर मग अमेरिका चीन संबंधांपासून सुरुवात करूया. हा संघर्ष तर बराच जुना आहे. यात हे कलम 301 नेमकं काय आहे?
हां, कलम 301. अमेरिकेने हे शुल्क लावलं कारण चीन ज्या पद्धतीने तंत्रज्ञान मिळवतो, म्हणजे इंटलेक्च्युअल प्रॉपर्टीची चोरी, विशेषतः सायबर चोरी, हे मुद्दे त्यांनी मांडलेत. हे फक्त आर्थिक नाही तर एक धोरणात्मक आव्हान आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि 2024-25मध्ये तर हे शुल्क आणखी वाढवलंय. म्हणजे ईव्हीजवर थेट 100%, सोलार सेल्स आणि सेमीकंडक्टरवर 50%, स्टील, ॲल्युमिनियम, काही खनिजांवर पण 25% आहे. हे सगळं 2024 ते 2026 या काळात टप्प्याटप्प्याने लागू होतंय.
अरे बापरे, 100% ईव्हीजवर. हे तर म्हणजे खूपच मोठं पाऊल आहे. चीनमधून येणाऱ्या वस्तूंवर याचा जबरदस्त परिणाम होत असणार. यात काही सूट वगैरे आहे का?
हो, काही सूट आहे. म्हणजे विशिष्ट प्रकारची यंत्रसामग्री, काही सौर ऊर्जा उपकरणं यांच्यासाठी तात्पुरती सूट दिलेली आहे. साधारणपणे 2025च्या मध्यापर्यंत किंवा कुठेतरी 2026च्या सुरुवातीपर्यंत ती राहील. पण हे लक्षात घ्यायला हवं की कलम 301 शिवाय इतरही शुल्क आहेत.
आणखी कोणती शुल्क आहे चीनवर?
कलम 232 आहे. याखाली स्टील, ॲल्युमिनियम, ऑटो आणि आता तर तांब्यावरही जून किंवा ऑगस्ट 2025 पासून 50 टक्क्यापर्यंत शुल्क लागू होऊ शकतं. मग फेंटेनिलशी संबंधित चीनी वस्तूंवर मार्च 2025 पासून अतिरिक्त 20% शुल्क आहे. आणि एक तात्पुरता करार झाला होता ज्यामुळे काही वस्तूंवरचं परस्पर शुल्क 10 टक्क्यापर्यंत कमी झालं होतं, पण ते सुद्धा नोव्हेंबर 2025 पर्यंतच आहे.
म्हणजे हे एकावर एक शुल्क लागतंय, स्टॅकिंग, त्याचा एकत्रित परिणाम खूप मोठा असणार.
अगदी बरोबर. यामुळे अंदाज असा होता की मे 2025 पर्यंत चीनहून अमेरिकेत येणाऱ्या मालावर सरासरी शुल्क जवळपास 51 टक्क्यापर्यंत जाईल आणि अमेरिकेतून चीनमध्ये जाणाऱ्या मालावर चीनचं शुल्क सुमारे 32-33 टक्क्यांच्या आसपास असेल.
आणि चीनचा प्रतिसाद काय राहिलाय?
चीननेही वेळोवेळी प्रतिशुल्क लावलं आहे, दरांमध्ये वाढ केली आहे. यामुळे बाजारात बरीचशी अस्थिरता आली आहे हे नक्की.
आता जरा भारताकडे वळूया. अमेरिका आणि भारत तसे व्यूहात्मक भागीदार आहेत, पण त्यांच्यातही अलीकडे शुल्क संघर्ष दिसतोय.
काय मुद्दे आहेत इथे?
हो, काही तणाव आहेत नक्कीच. उदाहरणार्थ, ऑगस्ट 2025मध्ये अमेरिकेने काही कारवाई केली होती असं ऐकिवात आहे. भारताने रशियन तेल खरेदी करणं, भारताचा कृषी क्षेत्रातला संरक्षणवाद आणि कुठेतरी अमेरिकेकडून भारताला अयोग्यरित्या टार्गेट केलं जातंय अशी एक भावना नवी दिल्लीत आहे.
मग यावर भारताचा प्रतिसाद कसा आहे? म्हणजे त्यांची भूमिका काय आहे?
भारत व्यूहात्मक स्वायत्ततेवर भर देतोय, म्हणजे स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी. पाश्चिमात्य देशांशी संबंध तर ठेवायचे, पण त्याचवेळी रशिया आणि चीनसोबत BRICS आणि SCO सारख्या मंचांवर सक्रिय राहून आपले पर्याय खुले ठेवायचे.
अच्छा. भविष्यात संबंध तर टिकतील, पण दोन्ही देश आता पुरवठा साखळीत विविधता आणण्यावर भर देतील. व्यापार करारावर चर्चा सुरू आहे, पण भारत शेतकऱ्यांच्या हिताशी तडजोड करणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलंय.
बरोबर. आता रशिया आणि ब्राझीलबद्दल थोडं सांगाल का? त्यांच्यासाठी अमेरिकेची काही वेगळी नीती आहे? हो, रशियाचं प्रकरण वेगळं आहे. युक्रेन युद्धानंतर त्यांचं सर्वाधिक पसंतीचं राष्ट्र म्हणजे MFN status अमेरिकेनं काढून टाकलं. त्यामुळे रशियातून येणाऱ्या मालावर आता खूप जास्त असलेले कॉलम 2 दर लागतात, जे MFN नसलेल्या देशांसाठी असतात. आणि वर निर्बंधांचा भाग म्हणून एक विशेष 35% शुल्कही आहे.
आणि ब्राझीलचं? त्यांच्यावर कलम 232 कसं लागू झालंय? तिथे दर नाही तसं ऐकलं होतं.
अगदी बरोबर. ब्राझीलच्या बाबतीत अमेरिकेने थेट शुल्क लावण्याऐवजी स्टील आणि ॲल्युमिनियमवर कोटा पद्धत वापरली आहे, म्हणजे ॲब्सोल्यूट कोटाज. एका ठराविक मर्यादेनंतर ब्राझिलियन कंपन्या अमेरिकेत जास्त माल पाठवू शकत नाहीत.
अच्छा, म्हणजे त्यांच्यासाठी आव्हान वेगळ्या प्रकारचं आहे.
हो, हे दाखवतं की अमेरिका प्रत्येक देशासाठी परिस्थितीनुसार वेगवेगळी साधनं वापरत आहे.
आता BRICS आणि SCO सारख्या गटांकडे येऊया. नुकताच ब्रिक्सचा विस्तारही झाला आहे.
24मध्ये इजिप्त, इथिओपिया, इराण आणि UAE सामील झाले. आता BRICS जगातल्या सुमारे 45% लोकसंख्येचं आणि जागतिक GDPच्या PPPनुसार सुमारे 35% प्रतिनिधित्व करतो. त्यांची न्यू डेव्हलपमेंट बँक NDB विकसनशील देशांना एक वेगळा आर्थिक पर्याय देते.
पण ते सगळे मिळून समान शुल्क लावतात का बाहेरच्या देशांवर?
नाही. BRICS customs union नाहीये, त्यामुळे सदस्य देशांमध्ये समान बाह्य शुल्क नाही. पण ते स्थानिक चलनांचा वापर वाढवणं, पर्यायी आर्थिक व्यवस्था मजबूत करणं यावर जास्त भर देत आहेत.
आणि SCOची भूमिका काय आहे यात?
SCO म्हणजे शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशन. हा तसा प्रामुख्याने सुरक्षा आणि राजकीय मंच आहे. चीन, रशिया, भारत, इराण हे प्रमुख सदस्य आहेत. पण आता ते आर्थिक समन्वय वाढवायचा प्रयत्न करत आहेत, म्हणजे सीमाशुल्क सहकार्य, गुंतवणूक, कनेक्टिव्हिटी वगैरे.
म्हणजे ते सदस्य देशांच्या द्विपक्षीय शुल्क नीतीला पूरक ठरतात असं म्हणता येईल.
हो, नक्कीच. आणि यामुळे गैरपाश्चिमात्य संबंध अजून दृढ होतात.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की आयात शुल्क आता फक्त व्यापाराचं साधन राहिलेलं नाही.
अगदी. आयात शुल्क आता भूराजकारणाचं एक अविभाज्य भाग बनला आहे. याला आपण भूराजकारणाचे किंमत टॅग असंही म्हणू शकतो.
परिणाम तर स्पष्ट आहेत. वस्तूंच्या किमती वाढतात, व्यवसायांसाठी अनिश्चितता वाढते, म्हणजे वेळेचा धोका वाढतो.
आणि बाजारपेठा विभागल्या जात आहेत. फ्रेंड शोरिंग वगैरे शब्द ऐकू येतात.
बरोबर. एकीकडे मित्र राष्ट्रांमध्ये व्यवसाय स्थलांतरित करण्याचा प्रयत्न आहे, तर दुसरीकडे कंपन्यांना या सगळ्या नियमांचं पालन करण्याचा खर्च वाढतोय.
इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच आहे. ज्या प्रकारे हे धोरणात्मक शुल्क वापरलं जात आहे आणि त्याच वेळी BRICS आणि SCO सारखे गट मजबूत होत आहेत, हे सगळं पाहता भविष्यात जागतिक व्यापाराचे नियम आणि पुरवठा साखळ्या कशा बदलू शकतील?
बरोबर. कदाचित आपल्या सध्याच्या अंदाजांपेक्षा खूप वेगळ्या प्रकारे.
नक्कीच, यावर लक्ष ठेवायला हवं.